नमस्कार, तर आज मी बनवलेली आहे स्पेशल अशी भाजी की जे घरातले तुमचे जे आवडत नसेल ते 1 ऐवजी 2चपाती खातील, ती म्हणजे लसुणी पालक. इथे मी सगळ्यात पहिले पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी बारीक कट करून घेतला आहे. त्यानंतर एक टोमॅटो, एक कांदा आणि भरपूर अशा लसूणच्या पाकळ्या मी घेतलेल्या आहेत, कारण नावच लसुणी पालक आहे म्हणून लसूण जास्तच लागतो. ते कढईत मी 2 ते 3 चमचे बेसन पीठ हे छान भाजून घेणार आहे. पीठ हे खमंग भाजायचं आहे, लालसर होईपर्यंत परतत राहायचं आहे, कारण त्या पिठाचा कच्चापणा हा पूर्णपणे निघून जायला हवा. अशा पद्धतीने मी लालसर पीठ भाजून घेतलं आहे. त्याच कढईत मी 2 ते 3 चमचे तेल टाकून घेतलं आहे आणि लसूण मी अशा पद्धतीने बारीक कट करून घेतलेला आहे, ठेचलेला नाही. तर आता मी सर्वप्रथम फोडणी देऊन घेते. मोहरी, जिरं आणि थोडंसं हिंग आणि त्यात मी आता लसूण छान परतून घेणार आहे. लसूण परतल्यानंतर त्यात मी कांदा टाकून घेतला आहे. कांदाही छान लालसर झाला की मग त्यात टोमॅटो घालून व्यवस्थित छान परतून घ्यायचं आहे. टोमॅटो परतल्यानंतर 1 चमचा धनेपूड घातलेली आहे आणि थोडीशी हळद घातली. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला त्यात मी घातलेला आहे. हेही छान व्यवस्थित परतून घ्यायचं. मसाले परतल्यानंतर मी त्यात आता भाजी टाकून घेते. भाजी छान मिक्स करून घ्यायची आहे, व्यवस्थित तीही परतून घ्यायची आहे. भाजी परतल्यानंतर आपण जे डाळीचं पीठ भाजलेलं होतं म्हणजे बेसन पीठ, ते आपण यात आता घालून घेणार आहोत. तेही व्यवस्थित मिक्स करायचं आहे, पूर्ण त्याचा एकजीव झाला पाहिजे. वरून आपण आपल्या गरजेनुसार त्यात पाणी ॲड करायचं आहे. चवीनुसार त्यात आता मीठ घालणार आहे. त्यानंतर एक 5-10 मिनटं शिजू द्यायची छान भाजी. अशा पद्धतीने आपली लसुणी पालक ही तयार झालेली आहे. तुम्ही ही गरमागरम भाकरीसोबत किंवा पोळीसोबत खाऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा.